सगळं चिकल हे आता गवंडीवाडा रस्त्यावर सोडतात गटर पावसातले किती मन काम करतले हायवे केला गटर दोन सायडन गटर ना पण सायडीन घरं अस घरात सगळे चिखलाचे उदक वकलं घर असं सगळे चिखलाचे उदक लेबर म्हणता आम्ही किती करतले आमच्या साहेबांना सांगले तसे आम्ही करता म्हणता साहेब येऊन पळयना ते जबाबदार कोण तो साहेब लेबर दिता लेबर आपल्याक तसे करता आम्ही कितले फावटी कोलवाळे हायवेच्या ऑफिसात वचं सांगले इतले फावटी रिमांड केला हे सर्व्हिस रोडाचे गटर सोडे आमच्या भुरग्यांक बायलांक त्रास जातात एक एकतर सर्व्हिस रोड करून तेतून हे असले भर हे गटर सोडव येतात सगळ चिखल सकल चिखलातल्यान वडा रोड करता करता म्हणता केन्ना करता ते रोड कि आता किती वर्ष झाली रोड करता हायवे झाल्या दोन वर्ष झाली हो असा आमचा सर्व्हिस रोड पण या सर्व्हिस रोडची हालत या उदकातल्या अशा भुरग्यांनी आता इस्कॉलाच्या भुरग्यांनी असे देवपाचे या उदकातल्या लोक येतात बशीन आमचे वाड्या वयले लोक हे रोडान रोड यूज करता सरकारन काय आजून रोड करून देऊ ना हे उदक सगळे तेणी जे सी जेसीबी घातला गटरां हंगा सोडवला सगळे उदक घाण उदक सगळे ही सगळी माती आता हे घोंडीवाड्याच्या रोड व रोड कच्चो रोड वचपी हे रोडाचे काय अजून काम झाले ना कितलेशेच फावटी वतून आम्ही सांगल्या सरकार दरबारां कोण हेची दखल घेईना सगळे तण वाढलेले असा पण जिवाणी भोवता ह्या तणान सगळे उदक हांगा सोडला त्यांच्यानी वयर गटरांच्या हो रोड भोवंडी वाड्यावर वचपी हे जे वळण असं आहे खूपच धोकादायक वळण असं हांगा टू वाले स्लीप जाऊन पडटा या वळणाचे कितलेशेच लोक योपक भिता ह्या वाटेन गाडी घेऊन घेऊन रस्त्यार गाडी दरून येतात ते बिचर पण ही आमची आसा घरं असा धा घरांक आमकां गाडी पडटा घरां हे सगळें उदक हांगाच्यान हे पार्ट आसा पारंपारीक पार्ट आसा आमचो जे शेताक उदक वयता शेतान शेतात उदक पाटान तो चिकल सगळें येता वयरसी सगळें सकाळो सगळो जो आसा तो हांगा सकयल येता आनी पाट भरला पळय नमस्कार हा प्रसाद गोवंडी तामोशाच्या व्हिडिओ कारण कर म्हटल्यार हे आता सरकारी यंत्रणा येल्या ही भर पावसान गटार सोडव पा। उदक सोडोव येयवेचे हे उदक सोडवता हायवेचे सगळे चिखल जो आता आमच्या गोवंडी वाड्या रस्त्यावर वयता जेणेकरून आमक चिखलातल्यान येऊचे यो, पडत गाडये घेऊन चिखलातल्यान येऊचे पडत चलत चिखलातल्यान येकुलाचे भगे असतात कामांची लोक असा आण नेंडे कोण असे बँके वचपी असता पंचायतीत वचपी असता जे सर्वीस रोड आमकां करून दिलेला ना सर्वीस या आमकां रोडातल्या पडटा हे भर पावसान जे, जे चिखल करपाक सगळो हे प पहिल्या व्हिडिओन हायन दाखला सगळे उदक कसे वयच्या रस्त्याने कसो चिखल झाला तो ते हांव मागता डब्ल्यू डी कडेन आणि सरकारी यंत्रणेकडे या तरी पर्याय करून जेणेकरून आमच्या लोकांक त्रास जावपाचो न्हू कोणा चीक पडलो आजारी पडलो जाल्यार आमकां गाडी येवपाक मार्ग ना चिखलांतल्यान त्यांना तसोच मनशाक बारीक गाडून वर हाडचं पडतं वयर गाडी रावता रस्त्यावर मेन तरी आमची सोय करीत सरकारन आणि पीडब्ल्यू डी खात्यान इतकंच मागतं त्यांच्याकडे धन्यवाद